दिव्यांगांसाठी केवळ सहानुभूती न दाखवता त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी दिव्यांगांमध्ये चेतना, जाणीव जागृती निर्माण करणं गरजेचं आहे. दिव्यांगांना संधी देण्याची जबाबदारी समाजातील प्रत्येक व्यक्तीची आहे, असं प्रतिपादन अखिल भारतीय विकलांग चेतना परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर विनयकुमार पाठक यांनी केलं. शिवाजी विद्यापीठामध्ये आयोजित दिव्यांगांच्या विषयावरील 2 दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते.
शिवाजी विद्यापीठातील हिंदी आणि इंग्रजी अधिविभाग तसंच छत्तीसगडमधील अखिल भारतीय विकलांग चेतना परिषद यांच्या वतीनं 2 दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचा शुभारंभ अखिल भारतीय विकलांग चेतना परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर विनयकुमार पाठक यांच्या हस्ते आणि कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के, हैदराबादच्या इंग्रजी आणि विदेशी भाषा विद्यापीठाचे डॉक्टर अमित कुमार, दिल्लीच्या डॉक्टर प्रीती गच्चे, छत्तीसगड उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती डॉक्टर चंद्रभूषण वाजपेयी, परिषदेचे राष्ट्रीय महामंत्री doctor Madan Mohan Agarwal, doctor Suresh Maheshwari, doctor Chandrakant Langare यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. यावेळी डॉक्टर गीता दोडमणी यांच्या हिंदीतून मराठीत अनुवादित केलेल्या विकलांग विमर्श दशा आणि दिशा या पुस्तकाचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन झालं. दिव्यांग व्यक्तींच्या उन्नतीसंदर्भात काम करणं हीच खरी मानवसेवा आहे. विकलांगता निश्चित स्वरूपात दूर होऊ शकते. अशा व्यक्ती अनेक कामं करण्यास सक्षम असतात. समाजानं त्यांच्याप्रती दयाभाव दाखवण्यापेक्षा त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आणि स्वावलंबी होण्यासाठी प्रोत्साहित केलं पाहिजे. त्यामुळं समाजाच्या आणि देशाच्या प्रगतीमध्ये हातभार लावणं शक्य होईल. दिव्यांग व्यक्तींचं जीवन सुसह्य करण्यासाठी विद्यापीठातील संशोधक विद्यार्थ्यांनी संशोधन करणं गरजेचं आहे, असं मत डॉक्टर विनयकुमार पाठक यांनी व्यक्त केलं. तर दिव्यांगांच्या प्रश्नांसंदर्भात भारतीय भाषांसोबत सामाजिक आणि विज्ञान शाखांच्या वतीनं संयुक्त संशोधन होणं गरजेचं आहे, असं कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के म्हणाले. यावेळी इंग्रजी अधिविभाग प्रमुख डॉक्टर प्रभंजन माने, हिंदी अधिविभाग प्रमुख डॉक्टर तृप्ती करेकट्टी यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी doctor Manohar Vaswani, doctor Akshay Sarwade, doctor Sushma Chougale, Mrinal Mohite, doctor Rajshree Barvekar, doctor Deepak Bhadle, doctor Prakash Munj यांच्यासह देशभरातून 100हून अधिक विद्यार्थी, संशोधक उपस्थित होते.